नमस्कार मित्रांनो, chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे तिळाच्या लाडवाची रेसिपी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बरेच जण म्हणतात की आम्हाला तिळाचे लाडू बनवता येत नाही, बनवले तर हाताला चटके खूप लागतात. तर मी जशी बनवते तुम्ही तशी बनवून पहा, एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. हे मी आता अर्धा किलो तीळ घेतलेले आहे, अर्धा किलो जास्त आहे, 3 पाव आहे. तर मी आता ते भाजून घेते मस्तपैकी लालसर येईपर्यंत. तर हे तीळ माझ्या शेतातलीच आहे, मी काही विकत घेतलेले नाही, शेतातलेच तीळ आहे. तर आता मी याला मस्त भाजून घेते लालसर होईपर्यंत. आणि इकडं गुळाची भेली मी फोडून घेते. तर आता हे बघा, आपले तीळ आता लालसर होत आलेले आहे. थोडंसं आणखी मी भाजून घेते. तीळ व्यवस्थित भाजले म्हणजे लाडू खायला मस्त लागतात. तर आपला आता तीळ भाजून झाले, तर याच्यामध्ये आता मी गूळ टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकते. अर्धा कप मी पाणी टाकून घेतलंय. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं, त्यामुळे आपले लाडू मस्त बांधल्या जातील लवकर. जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर ते लाडू बांधल्याच जात नाही, थोडंसंच पाणी टाकायचं.
अशा पाकडल्यानं अड्या गिड्या निघून जाते.
हा, मला पाकडता येत नाही म्हणून मी आईली म्हटलं.
आताच्या पोरीला पाकडता नाही येत. म्हाताऱ्या बायाचे काम होऊन गेले. पा किती निघाला भसकट याच्यात. एवढं जात होता खाण्यात पुरतं.
नाही हो. तर माझ्या घरचे चौऱ्यागडाच्या महादेवाला दर्शनाला जात आहे, त्याच्याकरता मी लाडू बनवत आहे महाशिवरात्रीला. तर तुम्ही एक वेळेस असे लाडू बनवून पहा, तुम्हाला लाडू बनवायला अजिबात अवघड जाणार नाही आणि हाताला चटकेसुद्धा एवढे लागणार नाही बनवताना. तर हे बघा, आपला पाक आता होत आलेला आहे. याला चेक करून घेऊ आपण झाला की नाही म्हणून. थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा असा पाक टाकायचा. जर तो असा गोडा झाला तर समजा पाक झालेला आहे आपला. तर आता आपला पाक झालेला आहे. हे बघा, हा गोडा बनत आहे. तर आता आपला पाक झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तीळ टाकून घेतले. हे प्रोसिजर पाक झाल्यावर फटाफट करायची, लवकर त्यात तीळ टाकायचे आणि झटपट फिरून घ्यायचं आणि लाडू बनवायला सुरुवात करायची.
एका डब्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्याने थोडेसे हात असे ओले करायचे आणि लाडू बांधायचे, म्हणजे हात बिलकुल जडणार नाही. हे बघा, हाताला चटका लागत नाही पाणी लागल्यामुळं. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि असे लाडू बांधायचे. हे बघा किती छान असे लाडू बांधले गेलेले आहे. असे एक वेळ लाडू बांधण्याची प्रोसिजर तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की लाडू बनवणे एकदम सोपे जातील. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि असे लाडू बनवायचे. हे बघा किती मस्त लाडू येत आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा. झटपट तिळाच्या लाडूची रेसिपी. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.